नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया हेल्दी आणि शरीराला थंडावा देणारा असा ज्वारीच्या पिठाचा उपमा. तर त्यासाठी इथे कढई गरम करून घेतली आहे. आपण पहिल्यांदा एक वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलंय, ते आपण कोरडंच भाजून घेऊया. थोडं मंद गॅसवरती भाजून घेऊया आपण. हे मी घरी दळून आणलेलं पीठ वापरलं आहे, तुम्ही कोणतंही वापरू शकता. हे पीठ भाजताना सतत चमच्याने हलवून घ्यायचं आहे, नाहीतर खाली करपण्याची शक्यता असते. आता इथे पीठ आपलं भाजलेलं आहे, खमंग वास सुटलेला आहे. आता आपण काढून घेऊया. ज्वारीचं पीठ मी काढून घेतलं. आता आपण तेल घालूया. तेल छान तापवून घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे, जिरे घालूया. मुलांच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे भरपूर आवाज येतो आहे. थोडासा हिंग घालूया. बारीक कापलेली हिरवी मिरची घालूया. फ्रेश कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर परतून घेऊया. थोडी आलं लसूण पेस्ट, आता हे छान सर्व परतून घेऊया. आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. छान गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपला गुलाबी झालेला आहे. आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. तो सुद्धा छान परतून घेऊया. थोडीशी हळद पावडर घालूया. थोडं एक दोन मिनिटं परतून घेऊया. आता त्याच्यासोबत तुम्ही वेगवेगळ्या भाज्या पण घालू शकता. शिमला मिरची, गाजर, वाटाणा, कॉर्न असं कोणत्याही भाज्या घालू शकता. आता आपण दोन वाटी पाणी घालूया.
त्याच्यामध्ये घालूया थोडे भिजवलेले शेंगदाणे. तुम्ही कच्चे शेंगदाणे सुद्धा घालू शकता. ज्या वेळेला आपण कढीपत्ता वगैरे टाकतो तेव्हा कच्चे शेंगदाणे घालून छान परतून घ्यायचे. आता याला छान उकळी काढून घेऊया. आता इथे छान उकळी आलेली आहे. चवीनुसार मीठ घालूया, थोडीशी साखर घालूया. साखर ऑप्शनल आहे, साखरेऐवजी तुम्ही गूळ सुद्धा वापरू शकता किंवा नाही वापरलात तरी सुद्धा चालू शकतं. हे मिश्रण छान ढवळून घेऊया. आता आपण थोडं थोडं करून ज्वारीचे पीठ घालूया. गॅस बारीक करूया. छान पटापट असं उकळ्या मोडून घेऊया. आता वरून थोडंसं तूप घालूया. आता हे पुन्हा छान मिक्स करून घेऊया. वरून थोडा लिंबूचा रस घालूया. थोडं मिक्स करून घेऊया. आता वरून झाकण ठेवूया आणि मंद गॅसवरती तीन ते चार मिनिटं वाफवून घेऊया. आता इथे तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. छान वाफ आलेले आहे आणि आता आपला उपमा तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. हा उपमा डायबिटीस वाले लोक पण खाऊ शकतात. शिवाय आपल्याला गरमीच्या दिवसातून हलकं काय खायचं असेल तर हा उपमा बनवून तुम्ही खाऊ शकता. तर असा आपला उपमा तयार आहे. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. इथे प्लेट घेतली आहे, आपण प्लेटमध्ये घेऊया. वरून ओलं खोबरं घालूया, कोथिंबीर घालूया. आपला हेल्दी ज्वारीच्या पिठाचा उपमा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.